नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Vita police action मोडवर आले असून हद्दपार प्रशांत उर्फ चिंगल्या गायकवाड यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक देशी बनावटी पिस्टल व एक जिवंत राऊंड गोळी जप्त करण्यात आली आहे. गणेशोत्सवाच्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी विटाचे विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली VITA पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी अवैध धंद्यावर व बेकायदेशीर विनापरवाना त्यांच्या शस्त्र बाळगणाऱ्यावर गुन्हे प्रकटीकरण पथकास कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. सदर सूचनांच्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण पथक व पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर पेट्रोलिंग करत असताना पोलीस हेड कॉन्स्टेबल उत्तम माळी व पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद साखरपे यांना गोपनीय बातमीदारामार्फत हद्दपार प्रशांत उर्फ चिंगळ्या गायकवाड VITA शहरात येत असल्याची माहिती मिळताच गुन्हे रितेश प्रकटीकरण पथकाने सदर ठिकाणी पोहोचून त्यास ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याच्याकडे चाळीस हजार रुपये किमतीचे देशी बनावटी पिस्टल व एक जिवंत राऊंड गोळी आढळून आली.
नमस्कार. SANGLI जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर मॅडम आणि VITA विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील सर यांनी गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीमध्ये सतर्क गस्त करण्याबाबत तसेच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींवर लक्ष ठेवण्याबाबत, अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत तसेच बेकायदा बिगर परवाना शस्त्र बाळगणाऱ्या इसमांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्याप्रमाणे VITA पोलीस ठाणे हद्दीमध्ये VITA पोलीस स्टेशनच्या डिटे गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या अंमलदारांना तसेच बीट अंमलदारांना गस्त पेट्रोलिंग करून सदरबाबत कारवाई करण्याबाबत सक्त सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्या अनुषंगानं गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस अंमलदार आणि पोलीस उपनिरीक्षक विशाल पळेकर, काय नाव विशाल विशाल येळेकर यांनी यांना गस्त करण्याबाबत सूचित करण्यात आले होते. त्याप्रमाणे त्यांना तडीपार इसम प्रशांत उर्फ चिंगड्या गायकवाड हा नेवरी रोडने VITA शहराकडे येत असल्याबाबत police head constable Uttam Mali, police constable Pramod Sakharpe यांना गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने नेवरी नाका येथे सदर पथक गेले असता सिद्धिविनायक सृष्टी कमानीजवळ हद्दपार इसम प्रशांत उर्फ चिंगड्या गायकवाड हा आल्याचे दिसून आले आणि तो पोलिसांना बघून पळून जाऊ लागला. सर गुन्हेकरण प्रकटीकरण पथकाने त्याला शिताफीने पकडून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल व एक गोळी मिळून, जिवंत राऊंड काडतूस मिळून आलेला आहे. त्याबाबत त्याच्याकडे सदर शस्त्र बाळगण्याचा परवाना असल्याबाबत विचारपूस केली असता त्याच्याकडे शस्त्र बाळगण्याचा परवाना मिळून आलेला नाही. त्यामुळे सदर इसमास दोन पंचासमक्ष झडती घेऊन पोलीस स्टेशनला आणून त्याच्यावर VITA पोलीस ठाणे येथे आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर तडीपार इसम प्रशांत गायकवाड यास सदर गुन्ह्यात अटक करून माननीय न्यायालयापुढे हजर केले असता त्याला दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.